आप देख रहे हैं पब्लिक समाचार, पब्लिक के हक में।
जशी अवस्था मोदी सरकारने शेतकरी बांधवांची, व्यापारी बांधवांची केली आहे, त्याच्यापेक्षा जास्त वाईट अवस्था त्यांनी मुस्लिम समाजाची केली आहे. तर नुसतं धुळे मतदारसंघातच नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्रात आमचा मुस्लिम समाज 100% हे महाविकास आघाडी सोबत आहे. आणि मी सोबत फिरलो, ताईंसोबत दौरे केले बागलाण तालुक्याचे. तिथे आम्ही पाहिलो, महेंद्र शर्मा वगैरे आम्ही सर्व होतो सोबत. तर शेतात अक्षरशः शेतकरी काम करत असताना सुद्धा आम्हाला निशाणी दाखवायचे पंजा. तर तुमची आम्हाला गरज नव्हे, तर आम्ही स्वतः पंजाला मतदान करून महाविकास आघाडीच्या उमेदवाराला प्रचंड मताने विजयी करू. आणि मी स्वतः तुम्हाला सांगतो, जसं आमचे नेता खासदार आमदार पिंपळनेरचे बोलले, काही काळा दगडावरची रेष आहे, तर 100% मी पण तुम्हाला ग्वाही देतो का डॉक्टर शोभाताई बच्छाव ही प्रचंड मताने निवडून आलेली आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे का सर्वात जास्त जे मतं राहतील शोभाताईंना, ते मुस्लिम समाजाची टक्केवारी सर्वात जास्त होणार आहे आणि प्रचंड मतांनी निवडून येणार आहे. दुसरी गोष्ट अशी आहे, हे का भाषण करायचं मंच नाही आहे. मान्यवरांना मी एकच सूचना देतो माझ्यातर्फे, का जे गट प्रमुख तुम्ही नेमणार आहे त्याला कालावधी 7च दिवस उरला आहे. तुम्ही लवकरात लवकर गट प्रमुख वगैरे नेमून त्यांचे जे बूथ प्रमुख असतील ते नेमून या कामाला लवकरात लवकर गती द्यावी. उन्हाळ्याचे दिवस आहे, वयोवृद्ध माणसं किंवा आपल्या स्त्रिया असतील, उन्हामुळे त्यांना वाहनांची व्यवस्था करावी, अशी मी सूचना तुमच्यापर्यंत पोहोचवतो. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.